जळगाव जिल्ह्यातील अमळनेर तालुक्यात पाडळसरे धरण बांधलं जातं आहे बोरी नदीवर आणि त्या धरणामुळे अमळनेर तालुक्यातील सात्री गाव पूर्णपणे बुडीत क्षेत्रात येतं आणि त्याचं पुनर्वसनचे आदेश निघालेले आहेत. 2003 पासून तर 2022पर्यंत त्याची संपूर्ण शासकीय आणि प्रशासकीय कारवाई झाली आणि कोणत्या कुटुंबांना, किती कुटुंबांना पुनर्वसन द्यावं याची पण छाननी झाली. तर 2022मध्ये जाहीर केलं की 175 कुटुंबांना नवीन जागेवर पुनर्वसन करून द्यावं, पण त्याकडे कोणीही लक्ष दिलं नाही. शेवटी त्या गावातील लोकांनी 15 ऑगस्ट 2024ला आम्ही उपोषण करू अशी एक नोटीस दिली आणि म्हणून 14 ऑगस्टला जळगावचे उपजिल्हाधिकारी गजेंद्र पाटोळे यांनी अंमळनेर प्रांताधिकारीला आदेश दिले लेखी स्वरूपात की बुवा, तिथं जे जे लोक बाधित आहेत आणि जी यादी बनवली गेली आहे, 175 कुटुंबांना ताबडतोब पुनर्वसन करून द्यावं आणि त्या गावाचं स्थलांतर करावं. तरीही ती कारवाई झाली नाही. का केली नसेल? का केली नसेल? विचार करा तुम्ही. जर समजा पुनर्वसन करणं ही आपली एक प्रशासकीय पद्धत आहे, ठरवलेली आहे, असं काय बिघडलं की जिथं जमीन घेतली गेली, भूसंपादन करून त्याचं मोजणी झाली आणि कोणाला कुटुंबाला त्या ठिकाणी पुनर्वसन करावं त्याची यादी तयार झाली. इव्हन दो त्या कुटुंबाच्या जुन्या घरांचं ॲसेसमेंट झालं, मूल्यमापन, तो 3.5 कोटी रुपयाचा पैसा पण रिलीज झाला. मग घोडं अडलं कुठे? त्या ठिकाणी शाळा बांधली गेली, विजेचे खांब गाडले गेले, बसस्टँड उभारलं गेलं. मग घोडं अडलं कुठं? आणि दुर्दैवाने म्हणा की सुदैवाने म्हणा की अमळनेर तालुक्याचा आमदार अनिल भाईदास पाटील या माणसाला पुनर्वसन खातं देऊन मंत्री बनवलं होतं 2-2.5 वर्षासाठी, 22 ते 25. तरीही या माणसाने काहीच काम केलं नाही. काय कामाचे मग हे आमदार आणि काय कामाचे हे मंत्री? आता आजची परिस्थिती अशी आहे की त्या सात्री गावच्या नागरिकांनी, 175 कुटुंबियांनी पुन्हा 15 ऑगस्ट 2025ला उपोषण करू अशी नोटीस दिली.
आणि मग आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाने त्याच्यात लक्ष घातलं. 13 ऑगस्ट 2025ला जळगावचे उपजिल्हाधिकारी विजयकुमार ढगे आणि जलसंपदा अभियंता यु.म. कडलक आणि अंमळचे प्रांताधिकारी कोणी मानगुडे आणि तहसीलदार सुराणा अशी एकत्र बैठक झाली नागरिकांसोबत आणि त्यांनी लेखी पत्र दिलं की तुमचं पुनर्वसन करणं आवश्यक आहे. 30 सप्टेंबर 2025पर्यंत, म्हणजे अवघ्या 1.5 महिन्यामध्ये आम्ही तुमची ती झाडं कापून प्लाट पाडून प्लाटचे वाटप करू. आता पत्र त्यांनी दिलं, झाडं कापायला 2च दिवस लागतात. आत्ता तब्बल 2 महिने झाले या लोकांनी ती कामं केली नाहीत. आता 4 दिवसापूर्वी पालकमंत्री गुलाबराव पाटील अंमळ्याला गेले आणि या तापी पाटबंधारे विकास प्रकल्पाचे मंत्री गिरीश महाजन अंमळ्याला त्यांच्यासोबत गेले. या दोघांनी, जबाबदार मंत्री आहेत ते आणि जळगाव जिल्ह्यातलेच आहेत आणि त्यांच्याकडे ती जबाबदारी आहे, ते दोघं गेले. त्या ठिकाणी त्यांनी एका शाळा कॉलेजचं काहीतरी उद्घाटन केलं. अरे मग मंत्र्यांनो, तुम्हाला काय थोडीफार संवेदना तर असेल की नको? एवढा जळजळीत प्रश्न असताना, एवढा तो जाहीरपणे बोलला गेला असताना तुम्ही सात्री गावाला गेले नाही 15-20 किलोमीटर. काय कमाल आहे यार, काय कमाल यार. आता हा गुलाबराव पाटील यांना पालकमंत्री तरी का बनवलं असेल? का फक्त निधीचे लटके तोडण्यासाठी? म्हणजे ज्याला निधी अलॉटमेंट केला त्याचे 10-15% काढून घ्या, म्हणजे याच्यासाठी त्याचे काही वाहण्याचं दुकान आहे का? कमाल आहे यार. पालकमंत्री म्हणजे कोण? निधीतून कमिशन खाणारा माणूस, अशी काही व्याख्या आहे का? अरे पालकमंत्री म्हणजे काय? तुमची जबाबदारी आहे. माझ्या जळगाव जिल्ह्यामध्ये ज्या जिल्ह्याचा तुम्हाला पालकमंत्री नेमलेलं आहे त्या त्या ठिकाणी जिथे जिथे असे प्रश्न उद्भवत असतील आणि प्रशासन काम करत नसेल त्या ठिकाणी तुम्ही गेलं पाहिजे. तुम्ही इतर ठिकाणी जातात, गाणी म्हणतात, नाचतात, सोंगण्यासारखे डायलॉग मारतात, लोकांना हसवतात. ही काम तुमचं आहे का? आणि यासाठी तुम्हाला मानधन मिळतं का? अरे काय तुम्हाला जनाची नाही तर मनाची लाज वाटली पाहिजे रे. मी गिरीश भाऊंशी काल मुद्दा बोललो, याच्या आधीही बोललो होतो 5-7 दिवसापूर्वी की महाजन साहेब तुम्ही 2-4 फालतू कामं कमी करा. तुम्ही सुद्धा गुलाबरावबरोबर अंमळाला गेले होते आणि हा तुमचा विषय, तुमची जबाबदारी, तुमचं काम आहे आणि तुम्ही सात्रीला गेले नाही. अरे इवन दो महाजन साहेब तुम्ही ना प्रांताधिकाऱ्याला विचारलं, ना जलसंपदा अभियंत्याला विचारलं, ना कलेक्टरला विचारलं, ना कोणाला विचारलं की या पुनर्वसनाचं काय झालं, ना तो आमदार अनिल भाईदास बोलला.
ना बोलला तो माणूस. अरे काय निढावलेले माणसं यार, किती बधीर आहेत यार. अरे तुम्ही काय बैलासारखे हेल्यासारखे तुमची मेंदू आहेत का? तुम्हाला आमदार आणि मंत्री कशासाठी बनवलं? फक्त चोऱ्या करण्यासाठी का? अरे जबाबदारी आहे तुमची. आणि म्हणून अंमळनेर तालुक्यातील लोकांना मी सांगतो, असे जे आपले मंत्री एकदम बेदरकार, बेफिकीर आणि बेमान आणि बदमाश आणि आमदारसुद्धा, तुम्ही यांना शाळा कॉलेजच्या उद्घाटनाला का बोलवतात? तुमची बी नैतिकता ढासळलेली आहे. शाळा कॉलेजमध्ये काय तुम्ही तमाशा आणि जलसे शिकवणार आहेत का? शाळा कॉलेजमध्ये काय तुम्ही काही भ्रष्टाचार शिकवणार आहेत का? शाळा कॉलेजमध्ये काय तुम्ही काही कुंटणखाने चालवणार आहेत का? अरे काय, अंमळनेर शहर आणि अंमळनेर तालुका आणि प्रताप कॉलेज अंमळनेर एक नावलौकिक होता शिक्षणाच्या बाबतीत पुणे विद्यापीठामध्ये, आणि आज ही अवस्था आलेली आहे. तेथील जे नागरिक आहेत, तेथील जे संस्था चालक आहेत, या अशा नाच्यान सोंगाड्या आणि चोरांना बोलवून सनी जर उद्घाटन करत असतील, मला असं वाटतं की अंमळनेर तालुक्यातील लोकांचं पतन झालेलं आहे. या गोष्टी उघडपणे बोलल्या पाहिजे ना. जर समजा तुम्ही एक माणूस नोकर लावला, त्याने काम केलं पाहिजे. एका माणसाला पालकमंत्री बनवलं, त्याने काम केलं पाहिजे. एका माणसाला त्या जलसंपदा मंत्री बनवलं, त्याने काम केलं पाहिजे. एका माणसाला आमदार निवडून दिलं, त्याने काम केलं पाहिजे. पण ते करतच नसतील तरी तुम्ही अंमळनेरचे लोक जर त्यांचे कौतुक करत असाल तर अंमळनेरवासियांनो, तुमची नैतिकता ढासळलेली आहे, तुमची नैतिकता ढासळलेली आहे. आणि जिल्ह्यातील नागरिकांना मी सचेत करतो की आपले मंत्री जर काम करत नसतील तरी का तुम्ही त्यांचं कौतुक करावं का? सरकारने त्यांना मानधन द्यावं का? हे चुकीचं आहे. आणि म्हणून मी या निमित्ताने पालकमंत्री गुलाबराव पाटील आणि जलसंपदाचा मंत्री ज्यांच्याकडे आपलं तापी पाटबंधारे विकास महामंडळ जबाबदारी आहे, त्यांनी ताबडतोब त्या अंमळनेर तालुक्यातील सात्री इथं जावं आणि खरी काय परिस्थिती, अडचण काय आहे ते अभ्यासले पाहिजे. मी अभ्यासले, अडचण काहीच नाही आहे. या अभियंत्यांना चोऱ्या करायच्या आहेत, चोऱ्या करायच्या आहेत. आणि हे जे तिथले सात्रीचे लोक आहेत यांना पैसे देत नाहीत आणि म्हणून हे कामं करत नाही, असा माझा अनुभव आहे. आणि ही माणसं दुसरीकडे भलतेच काहीतरी रस्ते बनवतात. आत्ताच या कडलग नावाच्या जलसंपदाच्या अभियंत्याने 3 कोटी 88 लाखाची वर्क ऑर्डर 25/9/2025ला काढली. जस्ट 9, म्हणजे या 15-20 दिवसापूर्वी. अरे 13/8/25ला तुम्ही अभिवचन देतात लेखी की आम्ही पुनर्वसन करू आणि 25/9ला तुम्ही दुसरीकडेच कुठेतरी रस्ता बनवतात, हे चुकीचं आहे.
खरं म्हणजे जलसंपदा खात्याचा जो निधी असतो तो फक्त पुनर्वसनसाठीच वापरला गेला पाहिजे असा नियम आहे. तरी हे पुनर्वसनचे काम सोडून दुसरीचकडे जलसंपदाचा निधी वापरत असतील, हा तद्दन भ्रष्टाचार आहे. गुलाबराव, तुमची जबाबदारी आहे. गिरीश महाजन, तुमची जबाबदारी आहे. तुम्ही बाकीचे फालतू धंदे कमी करा, नाचगाणे कमी करा, उद्घाटने कमी करा, फीत कापणं बंद करा. तुम्ही आधी जबाबदारीने कामं करा.